मुंबई शहरामध्ये एस आर ए योजनेमुळे घरधारकांची वारंवार होणारी पिळवणूक ही काही नवीन बाब नाही. बिल्डर खोटे आश्वासने देऊन लोकांची घरे ताब्यात घेतो आणि त्यानंतर घरधारकांना पात्रतेसाठी घरभाडे मिळण्यासाठी बिल्डरची मुजोरी नेहमीच असते. शासन देखील अशा बाबीकडे दुर्लक्ष करत असल्याने chembur परिसरातील पंचशील नगर येथील दोनशे घरधारकांची बेघर होण्याची वेळ आली आहे. त्यांच्या अनेक मागण्या पूर्ण होण्यासाठी गेल्या वीस दिवसापासून येथील वृद्ध महिला आणि पुरुष न्याय मिळण्यासाठी उपोषण करत आहेत. शासन दरबारी त्यांचा कोणताही निर्णय घेण्यात येत नसल्याची खंत उपोषणकर्त्यांनी aapka news समोर व्यक्त केली. उपोषणकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे ॲडव्होकेट संतोष सांजकर यांनी सर्व बाबी मांडल्या.
मी सचिन गवारे, आपका न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत chembur येथील पंचशील नगर येथे. या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की जवळपास साठ सत्तर वर्षाच्या वृद्ध महिला या ठिकाणी आमरण उपोषण, साखळी उपोषण करण्यासाठी बसलेल्या आहेत. त्यांच्या केवळ मागण्या एवढ्याच आहेत की त्यांना जे त्यांचं हक्काचं घर आहे त्या घरासाठी त्या या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहे. जवळपास साठ सत्तर वर्षाच्या या वृद्ध महिला गेल्या वीस वर्षा वीस दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत, तरीसुद्धा सरकारला अद्यापही ह्याची जाग देखील आलेली नाही आणि या सर्व महिलांचा न्याय देण्यासाठी अतिशय सक्रिय असणारे ॲडव्होकेट सांजकर हे त्यांना त्यांच्या पाठीशी संपूर्णपणे उभे आहेत. त्यांची संपूर्ण काय मागणी आहे, सरकारकडे त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण सर्व महिलांशी बोलणार आहोत, त्याचबरोबर ॲडव्होकेट सांजकर यांच्या प्रतिक्रिया आणि यांच्या मागण्या आपण सर्वजण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, तुम्ही गेले वीस दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलेले, कशासाठी बसलेला आहात, काय नेमकं कारण आहे?
पंचशील नगर chembur या ठिकाणी महिलांनी त्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी साखळी उपोषण या ठिकाणी घेतलेलं आहे. आज त्या साखळी उपोषणाचा विसावा दिवस आहे. या साखळी उपोषणाने आपण जर बघाल, या ठिकाणी त्यांनी केवळ त्यांचे जे अधिकार आहेत, त्यांचा जो हक्क आहे, आज त्यांचा हक्क, त्यांचा अधिकार त्यांना मागावा लागतोय सरकारकडून, एस आर एकडून आणि या मुजोर बिल्डराकडून. यापेक्षा मोठी शोकांतिका नाही आहे. पंचशील नगरमध्ये या ठिकाणी दोन बिल्डर जे आहेत, आशापुरा डेव्हलपर आणि आर्यंत रिअल्टर्स, या दोन बिल्डरने या ठिकाणी एस आर एच्या नावाखाली अर्धवट बिल्डिंग बांधून अर्ध्या लोकांना पजेशन दिलं आणि अर्धी लोकं अजूनपर्यंत बाहेर ठेवलीत वर्षानुवर्ष, अजूनपर्यंत त्यांना घरं नाही, पात्र लोकांना या ठिकाणी घरं नाही. बघा, कायद्याचं प्रोटेक्शन या लोकांना आहे का? आपण म्हणतो कायदा कायदा, आज त्याच कायद्याचा किती दुरुपयोग करतात आणि या ठिकाणी ते लोक रहिवाशांवरती अन्याय करतात.
त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज पंचशील नगरमधील महिलांनी या ठिकाणी साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. केवळ लोक बाहेर आहेत, पात्र लोकांनाच घरं मिळावी ही केवळ एक त्यांची मागणी नाही आहे, अशा असंख्य त्यांच्या मागण्या आहेत. त्यातल्या काय मोजक्या मागण्या मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. ह्यांची दुसरी अशी मागणी आहे की ह्या ठिकाणी जे दोन बुद्धविहार होती, दोन बुद्धविहारं त्यांची नावही तुम्हाला सांगू शकेल मी, सारनाथ बुद्धविहार आणि वैशाली बुद्धविहार. दोन बुद्धविहाराची जागा अक्षरशः हजार स्क्वेअर फीटच्याही मोठी होती. ती दोन बुद्धविहारं एस आर एच्या नावाखाली तोडून बिल्डरने अक्षरशः अजूनपर्यंत बुद्धविहार बांधून दिलं नाही. सुरुवातीला बुद्धविहार बांधण्यासाठी बिल्डरने जमिनीखालची जागा दाखवली, म्हणजे जमिनीखाली बुद्धविहार बांधून दिला असं सांगितलं. त्याच्यानंतर विरोध केल्यावर त्यांनी सांगितलं आता त्याचं नियोजन असं आहे का ते बुद्धविहार तो इमारतीच्या खोलीमध्ये बांधेल, म्हणजे वन बी एच केमध्ये बुद्धविहार घुसवल. हा एक प्रकारे या बौद्ध धर्माच्या भावना दुखावणारा विषय आहे. हा केवळ पंचशील नगरमध्येच विषय नाही आहे, पूर्ण मुंबईमध्ये एस आर एच्या नावाखाली बुद्धविहाराचं विद्रुपीकरण होतं आहे. याला आपण एक प्रकारे विद्रुपीकरण बोलू शकतो. बुद्धविहाराचे अपमान अवमान करण्याचं एक माध्यम मोठ्या प्रमाणावरती आहे. तुम्ही बघाल घाटकोपरला बुद्धविहार शटरमध्ये आहे, तुम्ही गोवंडीला बघाल ब-, बुद्धविहार बिल्डिंगमध्ये, देवनारमध्ये बुद्धविहारच्यासाठी भंतेंची आत भंतेंची खून झालाय. म्हणजे बुद्धविहार हा एस आर एमध्ये किती मोठा प्रश्न आहे याबद्दल आपण त्याची सरासरी लावू शकतो. त्यानंतर या ठिकाणी सर्वात मोठा विषय म्हणजे ज्या लोकांचं पुनर्वसन झालं, ज्या लोकांना ताबा दिला, त्या लोकांची बिल्डिंग एवढी बेकार दर्जाची बनवली आहे का कुठल्याही सोयी त्या ठिकाणी नाही आहे. पूर्ण गैरसोय त्या ठिकाणी त्या लोकांची करून ठेवलेली आहे. पुनर्वसन झालेल्या लोकांना त्या इमारतीमध्ये म्हणजे पुनर्वसित इम-, इमा-, इमारतीमध्ये गार्डनची सुविधा नाही, पार्किंगची सुविधा नाही, त्यांच्या बालवाड्या नाहीत, मुलांना खेळायला जागा नाही, सोसायटीचे ऑफिसेस नाहीत, काहीच नाही. तुम्ही या ठिकाणी बाहेर पडाल तर रोड आणि त्या ठिकाणी बाहेर पडाल तर रोड. ही अशा प्रकारे यांचं पुनर्वसन या सरकारच्या माध्यमातून, या बिल्डरच्या माध्यमातून या ठिकाणी या लोकांचं होत आहे. आणि जी दुसरी जागा जी बिल्डरने घेतली आहे त्या जागेवरती त्यांनी आलिशान इमारत बनवली आहे, two B H K, three B H K luxuries flat. आणि त्या लक्झरीज फ्लॅटच्या बाजूला त्याची मोठी स्विमिंग पूल आहे, मोठी गार्डन आहे, त्या ठिकाणी त्याची जिमची व्यवस्था आहे. म्हणजे ज्या लोकांकडे वर्षानुवर्ष त्या जमिनीचा ताबा होता, ज्या लोकांच्या त्या जमिनी होत्या, त्यांच्या जमिनी एस आर एच्या नावाखाली हडपून घ्यायच्या, त्यांना खुराड म्हणून द्यायचं, त्यांच्या आडव्या झोपडपट्ट्या तोडायच्या, उभ्या, उभ्या झोपडपट्ट्या बनवायच्या आणि उरलेल्या मोठ्या जागेवरती आलिशान बिल्डिंगी बनवून सगळ्या सुखसुविधा देऊन त्यांना, अ, एक प्रकारे, अ, नफा कमवायचा. हा पुनर्वसन होऊ शकत नाही.
हे पुनर्वसन नसेल. हे पुनर्वसनच्या नावाखाली या गरीब लोकांना, या बहुजन लोकांना कुठंतरी मुंबईच्या बाहेर पळवण्याचा मोठा घाट हा या ठिकाणी सरकारने बिल्डरांच्या माध्यमातून या ठिकाणी रोवलेला आहे असं मला वाटतंय.
सर्वांकडून तुम्हाला समर्थन येतंय वेगवेगळ्या माध्यमातून, प्रशासनाकडून आतापर्यंत काही प्रतिक्रिया किंवा काही दखल घेतली गेलेली?
प्रशासनाकडून या ठिकाणी अजूनपर्यंत कुठलं समर्थन नाही आहे. खरं म्हणजे हा विषय मुख्यमंत्री आणि एस आर एचे सी ओ विशेष कार्यकारी अधिकारी ह्यांच्या अखत्यारीमध्ये येतोय. बाकी सगळे नेते मंडळी, संघटने या सगळ्यांनी या ठिकाणी या महिलांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. स्थानिक आमदार येऊन गेलेत, स्थानिक आमदारांनी आश्वासन दिलं आहे आणि त्यापुढं त्यांनी काहीच नाही केलं. स्थानिक नगरसेवक फक्त येऊन बोलले का आम्ही त्या ठिकाणी काहीतरी करू. स्थानिक खासदार अजून या ठिकाणी भरकटले म्हणजे भिरकलेच नाहीत. स्थानिक खासदार आज महिला या ठिकाणी खासदार आहे आणि या महिलांचं उपोषण विसावा दिवस असतानाही त्या ठिकाणी त्यांनी अजिबात त्यांच्या हेल्थबद्दल किंवा त्यांच्या मागण्याबद्दल विचारपूस केलेली नाही आहे. ही मोठी शोकांतिका आहे पंचशील नगरवासियांसाठी. त्यानंतर या ठिकाणी सर्वात मोठा विषय म्हणजे ज्या लोकांचं पुनर्वसन झालं, ज्या लोकांना ताबा दिला, त्या लोकांची बिल्डिंग एवढी बेकार दर्जाची बनवली आहे का कुठल्याही सोयी त्या ठिकाणी नाही आहे. पूर्ण गैरसोय त्या ठिकाणी त्या लोकांची करून ठेवलेली आहे. पुनर्वसन झालेल्या लोकांना त्या इमारतीमध्ये म्हणजे पुनर्वसित इम-, इमारतीमध्ये गार्डनची सुविधा नाही, पार्किंगची सुविधा नाही, त्यांच्या बालवाड्या नाहीत, मुलांना खेळायला जागा नाही, सोसायटीचे ऑफिसेस नाहीत, काहीच नाही. तुम्ही या ठिकाणी बाहेर पडाल तर रोड आणि त्या ठिकाणी बाहेर पडाल तर रोड. ही अशा प्रकारे यांचं पुनर्वसन या सरकारच्या माध्यमातून, या बिल्डरच्या माध्यमातून या ठिकाणी या लोकांचं होत आहे. आणि जी दुसरी जागा जी बिल्डरनी घेतली आहे त्या जागेवरती त्यांनी आलिशान इमारत बनवली आहे, two B H K, three B H K luxuries flat. आणि त्या लक्झरीज फ्लॅटच्या बाजूला त्याची मोठी स्विमिंग पूल आहे, मोठी गार्डन आहे, त्या ठिकाणी त्याची जिमची व्यवस्था आहे. म्हणजे ज्या लोकांकडे वर्षानुवर्ष त्या जमिनीचा ताबा होता, ज्या लोकांच्या त्या जमिनी होत्या, त्यांच्या जमिनी एस आर एच्या नावाखाली हडपून घ्यायच्या, त्यांना खुराड बनवून द्यायचं, त्यांच्या आडव्या झोपडपट्ट्या तोडायच्या, उभ्या उभ्या झोपडपट्ट्या बनवायच्या आणि उरलेल्या मोठ्या जागेवरती आलिशान बिल्डिंगी बनवून सगळ्या सुखसुविधा देऊन त्यांना एक प्रकारे नफा कमवायचा. हा पुनर्वसन होऊ शकत नाही. सरकारची जाग उडली नाही तर या ठिकाणी मुंबईभरामध्ये मोठ्या मोर्चाचं नियोजन काढण्याचा आम्ही या ठिकाणी संकल्प केलेला आहे.
आज या ठिकाणी पंचशील नगरचे जे आमचे बांधव आहेत ते गेले वीस दिवसापासून या ठिकाणी साखळी उपोषण करत आहेत. त्यांचं हक्काची मागणी आहे की आमचं पात्र झालेलं घर आम्हाला मिळावं, परंतु बिल्डरकडून ते त्यांना मिळत नाही आहे आणि म्हणून ते गेले वीस दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत. आम्ही सिद्धार्थ कॉलनीतून सिद्धार्थ कॉलनी घरधारक सिद्धार्थ कॉलनी घरधारक हक्क संवर्धन समितीच्या वतीनं या ठिकाणी या आमच्या पंचशील नगरच्या आमच्या या बांधवांना आम्ही जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आणि नुसता पाठिंबाच नाही तर यापुढे सिद्धा पंचशील नगरच्या या आमच्या बांधवांनी जे काय आंदोलन घेतील या त्यांच्या न्याय हक्क मागण्यांसाठी त्या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही सक्रियपणे या ठिकाणी भाग घेणार आहोत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही राहणार आहोत.
कशासाठी उपोषणाला बसले, तुमची काय मागणी आहे, कशा या ठिकाणी तुम्ही सांगाल?
आमची मागणी ही आहे की आम्हाला आमच्या लोकांना तीनशे लोकांना घरं दिलेली नाहीत. तीनशे लोक आमची बाहेर आहेत. आम्हाला बुद्धविहार, आमची दोन बुद्धविहार तेवढले, ती दोन बुद्धविहार नाही दिलेले. आमच्या आम्हाला या कुणाकुणाला घरं दिल्यात त्याच्यामध्ये सुखसुविधा काय नाही आहे, टॉयलेटला पाणी नाही आहे, कुठलीच सुविधा आम्हाला त्यांनी दिलेली नाही. आमच्या मुलांना गार्डन नाही. आम्हाला तुम्हाला सांगते काय बालवाडी होती ती बालवाडी नाही. आमची सुविधा कुठली केलेली नाही. त्याच्यासाठी आमची लोकं तीनशे बाहेर आहेत, त्यांना पण त्यांनी घरं द्याव्यात अशी आम्हाला पण अशी आमची इच्छा आहे की त्या लोकांना पण इथं आणण्याचा प्रयत्न बिल्डरनी करावा. बिल्डर अजिबात जागा होत नाही, बिल्डर जागा होत नाही, सरकार जागा होत नाही. मग सरकारची झोप उडायची कधी? मग आम्ही किती दिवस इथं बा म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांनी रोडवरती झोपायचं? आमचं बी काय जीवन आहे की नाही? मच्छर चावत्यात, लहान लहान मुलं घेऊन आम्ही इथं झोपतो रस्त्यावरती. मग ह्या सरकारला अशा काय करायचं? ह्या सरकारला सबब शिकवायची का नाही शिकवायची? आमच्या मनाने तर वाटतं ह्या सरकारला ना झोपतनी उठवावं. कारण का की जेवढा आमच्या आत्म्याला त्रास होतो, आमचं जेवढं जीवन जळतं तेवढं त्याचं जळत नाही. तो खुर्ची बसून आहे तिकडे दिल्लीमध्ये, त्याच्या जीवनाला अजिबात दुःख नाही. पण इकडं गरीब महिला, गरीब जनता आमची किती तडपती, त्याचा विचार सरकार करत नाही. मग ह्या सरकारला काय करावं? चपलीने मारावं मला असं वाटतंय. हा सरकार काही कामाचा नाही. ह्या सरकारने आमची इतकी लुस्कान केलेली आहे. आज सहा वर्ष झालं आम्ही रस्त्यावर बसायचा टाईम आम्हाला आणलेला आहे. आम्ही किती सहन करायचं? स्वतःची आमची जागा, ह्या ह्या कुत्र्याची जागा आहे का ह्या बिल्डरची? त्याची जागा नाही ही, ही जागा आमची आहे. पण त्यांनी आमची जागा हडप केली ना, त्याला त्याला पण आम्ही सबब शिकू आणि सरकारला बी आम्ही सबब शिकू.
ऐसे ही मुंबई, महाराष्ट्र और देश की तमाम खबरों को देखने के लिए aapka news को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और बेल आइकॉन का बटन दबाना ना भूलें।